मनोज जरांगे पाटील यांचा मोर्चा आता मुंबईच्या दिशेने निघालेला आहे. त्यामुळे अनेक महामार्गांमध्ये वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून काही बदल करण्यात आले आहे, अशी माहिती पोलीस उपायुक्त तिरुपती काकडे यांनी दिली.
या संदर्भामध्ये दिनांक पंचवीस एक चोवीसचे झिरो झिरो एक ते दिनांक सव्वीस एक दोन हजार चोवीसचे चोवीसशे वाजेपावेतो मुंबई आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये सर्व प्रकारच्या जड अवजड वाहनांना बंदी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर स्थानिक अंतर्गत रस्त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा बदल करण्यात आलेले आहे. त्याची सविस्तर अधिसूचना निर्गमित केली आहे. त्यातील काही बाबी मी आपल्याला स्पष्ट करतो. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून कोण फाट्याकडील येणाऱ्या वाहनांना प्रवेशबंदी करण्यात आली आहे. त्यांना पर्यायी मार्ग हा दिलेला आहे की मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरून कोण फाट्याकडे येणारी वाहने जी आहेत ते कळंबोली सर्कलवरून इच्छित स्थळी जातील. दुसरं आहे पुणे मुंबई एक्सप्रेसवेवरून बोर्ले टोल नाक्याकडे येणाऱ्या वाहनांना बोर्ले टोल नाका येथून पळस्पेकडे बंदी करण्यात आलेली आहे. तर त्यांच्यासाठी पर्यायी मार्ग हा आहे मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून बोर्ले टोल नाक्याकडे येणारे वाहनं जी आहेत खालापूर आणि खोपोली मार्गे इच्छित स्थळी जातील. त्याचबरोबर डी पॉईंटपासून पुणे आणि गोव्याकडे जाणारे वाहनांना बंदी करण्यात आलेली आहे. त्या त्यासाठी डी पॉईंटपासून पुणे व गोवाकडे इतरत्र जाणारी वाहनं जी आहेत कळंबोली सर्कल येथून चिंचपाडा चिंचपाडा अंडरपास तिथून गव्हाण फाटा, उरण मार्गे चिरनेर दिघोडा आणि सायगाव मार्गे इच्छित स्थळी जातील. अशाच प्रकारे गव्हाण फाट्याच्या हद्दीमध्ये सुद्धा J N P T N H four बीवरून तसेच गव्हाण फाट्याकडून किल्ला जंक्शनकडे येणारे जे वाहन आहेत त्या वाहनांना सुद्धा प्रवेशबंदी करण्यात आली आहे. सदरची वाहनं जी आहेत ते गव्हाण फाटा येथून किल्ला जंक्शनकडे सर्व वाहने जे आहेत ते उलवे एंट्री पॉईंट येथून मुंबई एअरपोर्टकडे प्रवेश करतील. तेथील सर्व्हिस रोडने चिंचपाडा मार्गे जातील आणि तिथून ते इच्छित स्थळी जातील. त्याचबरोबर सीवूडच्या हद्दीमध्ये सुद्धा किल्ला जंक्शन, सीवूड सेक्टर पन्नास signal, Akshar signal, T S Chanakya signal, Vajrani signal, Sarsole signal येथून पाम बीचकडे मार्गावरून जाणाऱ्या सर्व वाहनांना Vashi Kopri A P M C तसेच मुंबई ठाणेकडे या मार्गावरून जाण्यास बंदी करण्यात आली आहे. त्याला पर्यायी मार्ग देण्यात देण्यात आले. किल्ला जंक्शन, सीवूड सेक्टर पन्नास सिग्नल, अक्षर सिग्नल ही वाहनं जी आहेत Vashi Kopri A P M C ते पाम बीचवरून न जाता नवी मुंबई शहरातील अंतर्गत मार्गाने इच्छित स्थळी जातील. किल्ला जंक्शन येथून मुंबईकडे जाणारी वाहनं जी आहेत ते अटल सेतू मार्गे उलवेतून मुंबईकडे इच्छित स्थळी जातील किंवा किल्ला जंक्शन येथून मुंबई ठाणेकडे जाणारी वाहनं ही आहेत अपोलो हॉस्पिटलकडून उरण फाटा मार्गे मुंबई व ठाणेकडे इच्छित स्थळी जातील.
सर, किती बंदोबस्त लावलेला आहे?
या पदयात्रेच्या अनुषंगाने जवळपास एक डी सी पी, एक ए सी पी, एकूण अठरा पी आय, चाळीस A P I P S I आणि सहाशेच्या आसपास अंमलदार तैनात करण्यात आले आहेत. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी सुद्धा त्या त्या ठिकाणी बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. वाहतूक सुरळीत राहावी यासाठी सुद्धा काही फिक्स पॉईंट देण्यात आलेले आहे. पेट्रोलिंग देण्यात आलेले आहे, जिथं जिथं कुठं वाहतूक कोंडी होईल तात्काळ त्या ठिकाणची वाहतूक कोंडी काढण्यासाठी अशा प्रकारे वाहतुकीचं नियोजन करण्यात आलेलं आहे.